एक चांगली मुख्य भूमिका निभावली, जे रणनीतिकार आहे आणि गांधी महात्मा गांधीजी, पंडित हा मी थोडक्यात परिचय दिला, पण ह्या लोकांचा जर मी परिचय द्यायला गेलो तर होऊ शकते अर्धा एक घंटा लागू शकेल, इतका त्या लोकांचं महान कार्य आहे. कारण की ते लोक कधी पण पब्लिसिटी ते त्याच्यामध्ये पण राहत नाही, ते चुपचापणे काम करत राहतात. ते थिंक टँक आहे, ते बॅकबोन आहे. म्हणून मी आज त्यांना इथे बोलवलेलं आहे. ज्यांनी ट्वेंटी ट्वेंटी मॅच खेळली आहे आपल्या वर्धेमध्ये, कारण की तीन महिन्याच्या नंतर पण काही उपजीविकेचं साधन करता येईल का, मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला दोन बिझनेस करायचा, पण मी पाहिलं की त्याच्यामध्ये मला यश नाही, अपयश आलं. तर मी म्हटलं जो आपला मूळ आपल्या रक्तामध्ये आहे, जसं की मी हनुमान हनुमान आखाड्याचा विद्यार्थी आहे अमरावतीच्या एच यू पी एम, तर मी तीन ऑगस्ट दोन हजार वीस ला तीन प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन ह्या जवान डिफेन्स कामकाज चालू केलं, सुरुवात केली होती. माझ्याजवळ जागा नव्हती, काहीच नव्हती, एक ओपन प्लॉट होता, तिथे पहिला दिवस मी प्रॅक्टिस घेतली मुलांची. मग असं हळू करता करता आकाश सर माझ्यासोबत जोडले, नंतर विक्रम भांडवलकर सर, जे की ज्यांनी I S I P S लोकांना बीएसएफच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये ट्रेनिंग दिलं आहे, ते माझ्यासोबत जोडले. त्याच्यानंतर एक विजेंद्र दीक्षित सर होते की त्यांना नंतर कालांतराने वणीमध्ये ड्युटी लागली तर ते तिथे गेले. त्याच्यानंतर हेमराज पवार सर माझ्यासोबत जोडले. त्याच्यानंतर एक महाजन सर जोडले होते, नंतर त्यांनी त्यांचं वेगळं कोचिंग चालू केलं. नंतर रचना थुल मॅडम ह्या माझ्यासोबत जोडल्या. हा माझा सामाजिक प्रकल्प आहे, माझा काही हा बिझनेस नाहीये किंवा प्रोफेशन नाहीये. कारण गरिबीची झळ काय असते, शेतकऱ्यांना काय अडचणी असते, कारण मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी रूम करून राहतो. माझे वडील जेव्हा पीक पीक कापूस विकायचे, रात्री बारा एक वाजता घरी यायचे, ते सर्व मी पाहिलेलं आहे की शेतकऱ्याच्या मुलाला काय अडचणी येतात. टॅलेंट ग्रामीण भारतामध्ये पण अविनाशजी खूप आहे, पण जवाहरलाल नेहरूजी म्हणू शकतो आपण किंवा महात्मा गांधीजींनी जे स्वप्न पाहिलं होतं की ग्रामीण भारताचा जर विकास झाला तरच ह्या देशाचा विकास होऊ शकते, आणि ते सत्य आहे. पण नंतर ही पंचवार्षिक योजना आली स्वातंत्र्यानंतर, शहरांचा विकास होत गेला, ग्रामीण भारताचा विकास नाही झाला. म्हणून टॅलेंटेड मुलं असून पण तिथे सर्व काही आहे, पण त्यांना वाव नाही आहे, तिथे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळं आता पण ग्रामीण भारतातला मुलगा मुलगी आपली तरक्की करू शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही, हे वस्तुस्थिती आहे. कारण की ग्रामीण भारतामध्ये हा बहुजन समाज राहतो, ओबीसी समाज राहतो.
हॅलो.
कारण ओबीसी समाजाचं हॉस्टेलचं स्वप्न मी तेव्हापासून पाहत आहे अविनाशजी, आणि आता माझी नोकरी पण झाली तरी पण प्रत्येक गव्हर्नमेंट येते, काँग्रेसचं असो बीजेपीचं असो, की आम्ही बहुजन समाजाला ओबीसीचे हॉस्टेल बांधू, पण ते आता पण कार्यान्वित नाही झालं आहे.
हा. हा. चालू झालं ना. हा. आता थोडा वेळ झाला.
हे खूप एका प्रगत महाराष्ट्रासाठी पण चांगली गोष्ट नाही असं मला वाटते.
ये ना.
अशा प्रकारे हे जवान डिफेन्सचं हळूहळू काम चालू झालं.
ये ना बे. हा, ये ये.
आणि असं म्हणतात की झाड जेव्हा लावतो हळूहळू मोठं होते आणि मग त्याला फळं लागतात. तर हे तीन चार वर्ष झाल्यानंतर आता याला फळं लागायला सुरुवात झालेली आहे. जसं की माझा पहिला जो भरती झालेला मुलगा आहे एक सुमेध खोब्रागडे, त्याचे पॅरेंट्स इथे आले.